Welcome back to my channel. तर पोरं म्हणले की फ्री फायर खेळायचं, तर आम्ही फ्री फायर खेळायला चाललो. पोरं बसले तिथं, मी आता फ्री फायर खेळायला चाललो आम्ही. चला दाखवतो फ्री फायर. आम्ही इथं खेळून बसून खेळणार. तर बघा तुम्ही, तिथं फ्री फायर खेळणं चालू झालेलं आहे. गेम खेळायचं झालेलं आहे. तर इथं सगळे पोरं बसलेले आहेत. इथं शॉर्ट बघत आहे हो का, यूट्यूबवर शॉर्ट बघत आहे. ऋतू पण आहे इकडं.
समर्थ भाऊ.
पोरं ते आहेत. फ्री फायर त्यांनी खेळणं झालेलं आहे आणि आम्ही गोट्या पण खेळलो. मग आम्ही घरी आलो होतो, जेवण तेन झालं आहे आमचं. मग मित्र आले होते की गेम खेळायचं म्हणून. हे बघा, आम्ही आता फ्री फायर खेळणार आहे.
आम्ही आता गेम चालू केलेला आहे. थोड्या वेळासाठी मोबाईल बंद राहील.
तर गाईज, सगळ्यांचं गेम झालेलं आहे, तर सगळं घरी गेलेले आहेत. आता मी पण घरी जाणार. आपण भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये, म्हणजे की उद्याच्या व्लॉगमध्ये. उद्या पण एक व्लॉग बनणार आहे. उद्या आमचा मित्र येणार आहे.